मीपणा विसरून जाण्यासाठी या यंत्रांचा एकदा अभ्यास करायचा आणि मग या शरीरासारखे दुसरे यंत्र नाही असं समर्थांनी का म्हटलं या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. जे सी पीवर उभा आहे. काय यंत्र बनवली आहेत ना माणसाने. यंत्रांचा वापर केव्हा कुठे करायचा हे युक्ती पाहिजे आणि ज्याच्याकडे ही युक्ती आहे त्यालाही यंत्र अतिशय सा चांगली साथ देतात. कुंभकर्णाकडे जे यंत्र होतं त्या यंत्राद्वारे तो अचाट बुद्धीची कामं करायचा, अचाट शक्तीची कामं करायचा आणि म्हणून आणि हा कुंभकर्ण त्या यंत्राचा चालक होता असं मला वाटतंय. जसं एखादा मोठा रणगाडा आहे आणि त्या रणगाड्यामध्ये आतमध्ये एक सैनिक असतो, परंतु एवढा मोठा रणगाडा तो आतून चालवतो. आतमध्ये त्याला दिसत असतं की बाहेर त्याच्या तोफेचं तोंड कुठे येणार आहे, बाहेरचे शत्रू त्या रणगाड्याचा पॉईंट कसा लोकेट करतायत, हे सगळं त्याला आतून दिसत असतं. त्यामुळे हा आतला जो आहे हा आतला ओळखणं आवश्यक आहे. जसा कुंभकर्ण किंवा जसा त्या रणगाड्याचा आतला चालक बसलेला असतो तसाच या देहातही या शरीरासारखे दुसरे यंत्र नाही असं रामदास स्वामी म्हणतात. या शरीराचा देखील एक चालक आतमध्ये बसलेला आहे, त्याला बरोबर कळतंय, त्याचे काही दूत त्याने बाहेर ठेवलेले आहेत. नाक, कान, डोळा, त्वचा, जीभ ही इंद्रिय आहेत त्याची आणि या इंद्रियामार्फत आतमध्ये काय काय हवंय याचं तो अवलोकन करत असतो आणि आपल्याला तो सूचित करत असतो की येस, आता तू असं कर, आता तू एक नंबरला जा, आता तू दोन नंबरला जा, आता तुझी शुगर कमी होते, आता तू जरा साखर खाऊन घे, आता तुला घसा कोरडा पडलाय, बोलता येत नाही, आता थोडंसं गोडवर पाणी पी, हे सगळं तो सांगत असतो. आता तुला झोप येते, मग तो जांभया द्यायला सुरुवात करतो. आता तुझ्या फुफ्फुसात काहीतरी नको असलेला पदार्थ जातोय, काढ शिंका जोरात सटासट आणि येऊ देत सगळं पाणी आणि ते वेस्ट मटेरियल बाहेर, डोळ्यातनं पाणी काढतोय, हे सगळं तो करत असतो. <laughs> आणि आम्ही बरोबर उलटं करत असतो. उलटी होतीये, थांबवून ठेवा, डोळ्यातनं पाणी येतंय, अडवून ठेवा, पित्ताशयातनं पित्त बाहेर येतंय, नकोय बाहेर यायला, झोप येते, डोळ्याला पाणी लावून चुरचुरत अभ्यास करत बसा. शरीराच्या नियमांच्या विरोधात गेलात की तुम्हाला रोग होणार हे शंभर टक्के सत्य आहे. मग होऊ नये यासाठी काय करायचं? शरीराला ओळखायचं, या यंत्राला ओळखायचं, या यंत्राचे जे हात आहेत, या यंत्राचे जे पाय आहेत, या यंत्राचे जे वेगवेगळे अवयव आहेत, या सगळ्या अवयवांना नेमकं काय म्हणायचं आहे, काय सांगायचं आहे याचा आपण अभ्यास करायचा. आणि यालाच म्हणतात आत्मपरीक्षण. माझ्या शरीरातील जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला आतून नेमकं काय करायचं आहे हा सिग्नल आपल्याला ओळखता आला पाहिजे. भूक लागली की जेवायचं, तहान लागली की पाणी प्यायचं, एक नंबरला झालं की जाऊन यायचं, हे आरोग्य आहे. आणि याच्या विरोधात जर तुम्ही गेलात तर मात्र तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रोग होणार आहेत आणि ते होऊ नयेत यासाठी या सगळ्या बाहेरच्या अवयवांचं जसं ओव्हर ऑइलिंग केलं जातं, <laughs> मेंटेनन्स ठेवला जातो, तो मेंटेनन्स ठेवायची जबाबदारी फक्त ॲज अ शरीर, त्या शरीराचा मालक म्हणून माझी आहे.
काही कामं आपल्याकडे दिलेत, काही कामं मात्र तो स्वतःकडे राखीव ठेवतो. त्याच्या स्वतःच्या अधिकारामध्ये बाहेरनं पडायचं नाही. ही सगळी हॉर्मोन्स जी आहेत, ह्या सगळ्या हॉर्मोन्सचा ताबा, मनाचा ताबा आपल्या हातात नाही आहे. पण मनाला तुम्ही संयमात ठेवू शकता, इंद्रियांना तुम्ही मनाद्वारे संयमात ठेवू शकता, श्वासावर कंट्रोल करू शकता, लघवी संडासवर काही वेळ कंट्रोल करू शकता, बघायचं की नाही याच्यावर तुम्ही कंट्रोल करू शकता. हे जे सगळे बाह्य वेग आहेत, या वेगांवर तुम्ही काही काळपुरतं संयम ठेवू शकता, कायमस्वरूपी नाही ठेवू शकत. त्यामुळे तुम्हाला ही जी फ्लेक्झिबिलिटी दिलेली आहे, वेळेची जी फ्लेक्झिबिलिटी आहे, ही एकदा युक्ती वापरून ओळखून बघा आपल्या क्षमता काय आहेत. मी भूक किती काळपर्यंत सहन करू शकतो, मी जेवल्यानंतर परत किती काळाने दुसरं जेवलं तर मला पचणार आहे, माझी पचन क्षमता काय आहे, माझे एक्सक्रिटरी ऑर्गन्स काय आहेत, हे एकदा आत्मपरीक्षण करायचं. मग समजतं की तो भगवंत माझ्या शरीरात आहे म्हणून हे सगळं चाललं आहे. मीपणा विसरून जाण्यासाठी या यंत्रांचा एकदा अभ्यास करायचा आणि मग या शरीरासारखे दुसरे यंत्र नाही असं समर्थांनी का म्हटलं या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. कधीतरी आत्मपरीक्षण करूया आणि या शरीराच्या यंत्राला एकदा ओळखून बघूया. बाहेरच्या यंत्रांवर विसंबून राहण्यापेक्षा आतलं यंत्र काय सांगतंय याचा थोडासा गांभीर्याने विचार करूया. धन्यवाद.